पोलादपूर तालुक्यातील अपंगांना UDID देण्यासाठी तपासणी करण्यासाठी अपंग आणि त्यांच्या नातेवाईकांची गर्दी पोलादपूर पंचायत समिती आणि ग्रामीण रुग्णालयामध्ये दिसून आले. पंचायत समितीमध्ये सकाळी 10 वाजल्यापासून उपस्थित असलेल्या अपंग आणि त्यांच्या नातेवाईकांना मिळालेल्या असंबद्ध उत्तरांमुळे अपंग आणि त्यांच्या नातेवाईकांना तेथून ग्रामीण रुग्णालयापर्यंत हेलपाटे घालावे लागले. शेवटी पोलादपूर ग्रामीण रुग्णालयात जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर अजित गवळी आणि महाराष्ट्र राज्य अपंग कर्मचारी संघटनेचे राज्य अध्यक्ष साईनाथ पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत छोटासा मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी झालेल्या गोंधळानंतर पुन्हा गोंधळाची परिस्थिती उद्भवू नये यासाठी राज्याध्यक्ष साईनाथ पवार आणि अपंग आणि त्यांच्या नातेवाईकांना आवाहन करण्यात आले आणि सर्व काम सुरळीतपणे करण्यात आले. पोलादपूर पंचायत समितीच्या बॅरिस्टर नाथ पै सभागृहामध्ये सकाळी 10 वाजल्यापासून तालुक्यातील ग्रामीण भागातील अपंग आणि त्यांचे नातेवाईक ऑनलाईन अपंग प्रमाणपत्र घेतल्यानंतर UDID ओळखपत्र मिळवण्यासाठी उपस्थित राहिल्याने गर्दी वाढली असताना कोणीही यासंदर्भात त्यांची दखल घेण्यास उपस्थित राहिले नाही. या दरम्यान प्रसाद इंगवले यांनी त्यांच्या सामाजिक संस्थेमार्फत अपंग आणि त्यांच्या नातेवाईकांना अल्पोपहाराची सुविधा उपलब्ध केली. मात्र ज्यावेळी पंचायत समितीचे कर्मचारी कामावर हजर झाले त्यांनी ज्यांचे UDID अपंग प्रमाणपत्र घेतले आहे अशांची तपासणी शिबिरात करण्यात येणार असल्याचे सरपंच, ग्रामसेवक आणि सदस्यांमार्फत कळविल्याने ही गर्दी वाढतच गेली.
शासकीय यंत्रणा आपल्या पाठीशी आहे, पण त्या शासकीय यंत्रणेच्या पाठीशी 10 पटीने आपण उभं राहावं लागणार आहे. कारण यंत्रणा म्हटलं तर यंत्रणेला काही लिमिटेशन असतात. जेव्हा आपण अपंगच अपंगासाठी काम करेल त्याच वेळेला खरोखर अपंगांचं पुनर्वसन आणि अपंगांचं कार्य केल्याशिवाय राहणार नाही. तर आजच्या मितीला आता आपल्यापेक्षा आता मागाशी मला सांगितलं झालं की जवळजवळ 300-400 लोक आहेत. आज महाडमध्ये जवळजवळ 1500 लोकांची गर्दी, तिथली गर्दी टाकून की फक्त बाबा ग्रामीण भागातून आलेल्या आपल्या लोकांना बऱ्याच वेळेला काय होतं, एखादे आपले अधिकारी बोलायला लागले तर आपले लोक अंगावर डायरेक्ट वसकन जात आहेत. पण मुळात म्हणजे मी जेव्हा अधिकारी म्हणून तुमच्या जवळ असतो तेव्हा अधिकारी नंतर पहिल्यांदा मी अपंगांचा प्रतिनिधी आहे, त्यामुळे मी माझ्या अपंगांची पहिल्यांदा बाजू मांडतो. कारण मुळात जो अपंगत्वावर मात करून जो काम करतोय तर नक्कीच बाकीच्या लोकांना जरा बोलायला लागलं तुम्ही गोंगाट घालणार आहात, पण तुम्ही किती गोंगाट घालल्यानंतर मी तुम्हाला शांत करणार आहे ना. कारण आपल्यासाठी जर कुणी काम करतोय, मदत करतोय तर आपण त्याला सहकार्य करण्याचं आपलं काम आहे. आज आपल्याकडं डॉक्टरची टीम कमी असताना सुद्धा आपण आजची सोय आपल्याकडे केलेली आहे, कारण सिव्हिल सर्जन साहेबांनी सांगितलं नाही जर तिथं लोक आहेत तर त्या लोकांना आपण न्याय मिळवून द्यायचं आहे, म्हणून आम्ही ताबडतोब तिथून निघून आलोय. तुम्ही शांततेत आता आम्ही इथून निघणार, कारण आपल्यापेक्षा 4 पटींनी तिथं मॉब आहे. लोक कसे आपले लोक बंगार राहतात, सहज शांत होत नाही. आणि मुळात म्हणजे एका अपंगांबरोबर 4 लोक असतात, आपले अपंग लोक शांत असतात, पण जे सोबत आलेले आणि इतरही असतात यांना जास्त गोंगाट होतो.
त्यावेळी मुकबधीर, अंध, कर्णबधीर आणि अन्य अपंगत्वाबाबत चाचणी करण्यासाठी अलिबाग आणि महाड येथे अपंगांना घेऊन जाण्याची माहिती देण्यात आल्याने अपंग आणि त्यांच्या नातेवाईकांची कर्मचाऱ्यांसोबत खडाजंगी होऊ लागली. यावेळी प्रसाद इंगवले यांनी मिनीडोर 6 आसनी रिक्षाद्वारे महाडला अपंग आणि त्यांच्या नातेवाईकांना नेण्याची सोय करण्याचा प्रयत्न केला. तर शेतकरी कामगार पक्षाचे युवा नेते आणि बोरावळे ग्रुप ग्रामपंचायतीचे सरपंच वैभव चांदे यांनी अपंगांना महाड आणि अलिबाग येथे नेण्याचे सल्ले देणाऱ्यांबाबत नाराजी व्यक्त केली. सकाळी 10 वाजल्यापासून सुमारे 400हून अधिक अपंग आणि त्यांचे नातेवाईक यांची उपस्थिती पोलादपूर पंचायत समितीच्या परिसरात जमली असूनही त्यांची कोणीही योग्य ती दखल घेत नसल्याच्या तक्रारी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर अजित गवळी तसेच महाराष्ट्र राज्य अपंग कर्मचारी संघटनेचे राज्य अध्यक्ष Sainath Pawar, doctor Rajesh Shinde, doctor Rajesh Salagare, doctor Khandare यांच्या उपस्थितीत अपंग तपासणी शिबिराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी राज्य अध्यक्ष साईनाथ पवार यांनी अपंगांकडून कोणत्याही प्रकारचा गोंधळ होत नसतो, तर त्यांच्यासोबत आलेल्यांकडूनच गोंधळाची परिस्थिती निर्माण होत असल्याचे सांगून UDID ओळखपत्र देण्याची प्रक्रिया केवळ आजच्या दिवशीच नसून यापूर्वी 1.5 वर्षापासूनच सुरू असून यानंतरही सुरू असणार असल्याचे सामाजिक क्षेत्रातील व्यक्तींनी अपंगांना सहकार्य करावे असे आवाहन केले.
सकाळपासून जवळपास 200 ते 300 अपंग व्यक्ती तालुक्याच्या ग्रामीण भागातून खेडेगावातून या ठिकाणी उपस्थित राहिले होते. परंतु सिव्हिल सर्जन मार्फत जे अभियान राबवलं होतं त्यांच्या जी टीम होती, डॉक्टर असतील किंवा अन्य काही अधिकारी असतील, तर जवळपास 12 वाजेपर्यंत सकाळपासून इथे कोणी हजर राहिले नाही आणि आलेल्या सर्व अपंग व्यक्तीसाठी उलटसुलट उत्तर देण्यात आली. काही जण म्हणतात महाडला घेऊन जा, काही जण म्हणतात अलिबागला घेऊन जा. तर अशा ग्रामीण भागामध्ये शिबिराचं जवळपास महाराष्ट्र शासनाचं परिपत्रक हे एक महिन्या अगोदरचं होतं. एक महिन्याचं अगोदरचं परिपत्रक असून सुद्धा तशा पद्धतीची व्यवस्था मात्र या ठिकाणी झालेली नाही आणि आतापर्यंत तरी ती व्यवस्था या ठिकाणी झालेली नाही. आता त्या ठिकाणी जे साईनाथ पवार म्हणून आहेत त्यांचं आता या ठिकाणी परत फोन झाला मला, त्यांनी सर्वांना जे हाताने जे पायाने जे अपंग व्यक्ती आहेत अशा व्यक्तींना आपण आपल्या पोलादपूर या ठिकाणी RH मध्ये त्यांच्या आपण या ठिकाणी त्यांना तपासणी करणार आहोत आणि जे कानाने डोळ्याने जे असे आहेत तर त्यांच्यासाठी त्यांनी अलिबागला घेऊन जाण्याचं आज या ठिकाणी सांगितलेलं आहे.
कोकण लाईव्हसाठी शैलेश पालकर, पोलादपूर.